इचलकरंजीत संजिवनी हॉस्पिटलची तोडफोड, मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांचा नकार, पोलीस फौजफाटा दाखल. आम्ही शर्थीचे प्रयत्न केले, डॉक्टरांचा दावा. इचलकरंजी येथे प्रसिद्ध असलेल्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये मोठी तोडफोड झाली आहे. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी ही तोडफोड केली आहे. या तोडफोडीत अज्ञात जमावही सहभागी झाला होता. इचलकरंजीतलं संजीवनी हॉस्पिटल हे सगळ्यात मोठं आहे. येथे शेकडो रुग्ण येतात आणि उपचार करून जातात. अर्जुन जाधव, वय वर्ष 47, हे भारतमाता हाऊसिंग सोसायटीत राहणारे, येथे उपचारासाठी दाखल झाले होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. मात्र नातलगांचं म्हणणं आहे, 4 दिवसापूर्वी मृत्यू होऊन सांगण्यात आलं नाही आणि उपचाराचं खोटं नाटक सुरू होतं आणि यातूनही मोडतोड झाली आहे. त्यामुळे अन्य रुग्ण इथला उपचार सोडून निघून जात आहेत. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक विनायक नरळे हे दाखल झाले आहेत. ते दाखल झाल्यानंतर बऱ्याच अंशी तोडफोड आटोक्यात आली आहे. नरळे यांनी दोन्ही बाजूनं शांतता राखण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. त्यांच्या प्रयत्नाला यश येत चाललं आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.